रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. Tatyabhau Ravade YouTube चॅनलमध्ये आपलं प्रथम मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे पहा, आपण गवार तोडलेले आहे आणि आज 1.5 महिना झाला आहे आपण पहिल्यांदा गवार चालू होती. काल काही नेली मार्केटला आणि आज ह्या काय अशा पद्धतीने ह्या पिशवी आहे ना पॅकिंग करावं लागतं. पाहू शकता, याची निवड आपण केलेली आहे आणि हे बाजूला काढली. पहा, ही निवड केली आहे आणि हे अशा पद्धतीने ह्या बॅगा आपण भरत आहोत. अजून काही बॅगा भरायच्या राहिल्या आहे, पण अशा पद्धतीने आपण हे का 20 ते 25 किलोच्या बॅगा आपण छोट्या छोट्या भरीत आहे मार्केटला नेण्यासाठी. तर नीलम 61 व्हरायटी आहे याची, खूप छान अशी शेंगा आहे कवळ्या. काल मी एक व्हिडिओ बनवला आहे. आज शेंगांचा का पूर्णपणे कशा पैसे मार्केटला पॅकिंग बनवतात अशा पद्धतीने हे पॅकिंग तयार केलेले आहे मार्केटला नेण्यासाठी. अजून बऱ्याचशा पॅकिंग करायचे राहिले आहे. दोन पॅकिंग केल्या, तेवढ्याच व्हिडिओ टाकावं. त्यानंतर ह्या दोनमध्ये एवढा ही जाड गवारीची निवड केली आहे, ही जाड गवार झाली आहे, हिला बाजूला आपण केली आहे आणि चांगले चांगले तेवढ्या याच्यात पॅकिंग केली आहे. आणि बाकी अजून निवड करून राहिलेली त्याची मोठ्या याची एक पॅकिंग वेगळी सेपरेट करायची आपल्याला. अशा पद्धतीने हे आपण मार्केटला पॅकिंग करत आहोत. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.